कसलं येत आहे जावा?
काय झालं आता?
इथं चोर सुटली ती गावात आणि
ए, चोर बीर काय नाही, ती टायगर म्हणते ती मला. टायगरच्या घराला कोण येईल का चोर? चोराला भेटतोय मी फकड्या. बस ना बाबा.
सारखं बघू द्या मला एकदा कसलं चोर आहे ती.
ए, नको, कसलं चोर नाही काय नाही ते.
थांबा जरा दोन मिनिटं.
ए ए, नको नको, इथं बस, इथं बस, इथं बस तू.
अहो थांबा की बघू द्या ना, तर आप्पा भाऊजींनी फोन लावाय.
बस, बस.
थांबा की जरा बघू दे जरा.
ए, मी तुझ्या पाया पडतो बाबा, हे चोर बीर नको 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 नको, मला भ्या वाटतंय ना.
अहो थांबा की जरा, कसलं घाबरताय? वाघ वाघ म्हणून हिंडताय दिवसभर आणि आता काय झालंय तुम्हाला?
नको नको, शांत बस, शांत बस. त्याला पाटा बिटा काय तर लाव, भ्या वाटतंय बाबा.
अहो एवढे लवकर आठ वाजता कुठं चोरी येते ती वेताव, कोणी तर तुमची मजा केली असेल.
गप, तुला काय माहिती आहे तेव्हा सगळे पोरं रस्त्याने बॅटऱ्या बिटऱ्या घेऊन काठ्या बिट्या घेऊन हिंडायला लागले. तुला काय माहिती आहे तेव्हा काय चाललंय तिकडं? उगाच काय तर बोल नको उगाच.
चोर बीर काय नाही, तर रातभर जागताय तुम्ही आणि इथं पेंगत बसताय.
काय सांगायला लागलाय? बघितलं तर चोर माणसं आहे, तुम्ही काय येड होणार का?
कशाला बघडले नुसतं लागा अफवा उठवलं सगळ्याच.
बाबा आपण आणि आज काय जुळणी जुळणी काय चालली?
काय तर सांगू नका बोल का.
का हो
काय नाही का हो?
तात्या दिसला तात्या?
तात्या दिसल्यावर झालं सकाळी मला.
तात्यावर काय काढले?
तात्याला आणि त्याला आज पार्टी देणार आहे दोघांसनी मी.
काय सांगताय?
होय घरी.
एवढा दाडचे आहे
हं, आणि आम्हाला
हा तुम्हाला नाही, त्या दोघांना पार्टी देणार आहे मी.
तर
आता
एवढं दाडच मोठं केलं
त्यांना सांगितलं तिकडं झोपा या म्हणून.
कशाला बियाला बियाला असेल लागा.
गेला तिला
मी
मग
चोराला तुम्ही.
मी भेटतोय
मग
होय,
खायला लागला सांगाय तुम्ही.
मग त्यांना जेवून झोपायला न्यायला लागलाय.
तुमचा नाही नियम, तुमचं धाडच ना मग.
घरातली बाहेर गेली ते
हम्म.
मी कशाला भेटतोय तेव्हा?
घरातली नाही ते का?
हाय ती
मग मग
मग त्यांचं काय काम
तिथं
त्या दोघांना का
आहे?
ब- बाहेरच्या खोली मोकळीच असते.
पण त्यांचं काय काम आहे मग? वेगळंच काय तुम्ही बेहताय ना
पार्टी देणार आहे माझी इच्छा. अरे
बिहायलाय
माहित आहे.
माझा दोस्त आहे ती,
हा, बेहलाय तुम्ही.
बिहायलाय कशाला
माझा दोस्त आहे, माझी इच्छा झाली पार्टी द्यायची त्यांना.
मग
हा,
येतील की येतील
त्यांना बी द्यायचं झालं ना, आम्हाला नाही.
कशाला भेज तुम्हाला का बरं द्यायचं?
येतील एक पाच मिनिटं बसा.
हा?
येते का?
बसा येते इथं कुठं जाते ते दिवसभर हिंडते ते.
गाडी लावतो साईडला.
हम्म. लावायचं इथं कुठं साईडला बिडला काय असतं गाडीलाच द्यायला.
बिहायलाय बरं
होय, तुम्हाला बी तेवढीच आहे, परत मिळते बी तुम्हाला गाडी.
थांब थांब गेलाय
बसा माहिती बिहाराव तुम्हाला.
हे मी व्यक्ती लागा नो.
मग काय
आणि एवढं काय आहे तुमच्याकडे, तुम्ही चोराला द्यायला लागला?
हा लागला सांग. भेला काय येडा आहे मी.
हा,
हे चोरांना भेटेन, चोर आहे ते.
आणि काय असलं तर गाडी बिडी बदला जरा नवी घ्या.
भिवूनच भिवूनच लागला हिंडायला.
हे
हम्म.
काय अण्णा, काय चाललंय?
तात्या बसा.
हा, बसतो.
हे बस.
म्हणलं होतं का नाही ते बसा
काय चाललंय?
आला का आता अण्णाचा लय जीव तुमचा
आल हे लय जेवण.
अहो, आमचा बी त्यांच्यावर आहेच की जीव.
सकाळच्या बोलताय ना.
हा मग संध्याकाळी
अण्णाला सोडून चालतंय बी.
जेवाय सांगायला जेवाय
पार्टी करायची घरी.
अहो पार्टी, अहो चोर सुटले तर गावात आणि हे न ते.
होय कोण म्हणलं चोरायला खायला बोल.
आता काय, आता गाव अख्खं गाव जागरण करायला लागले राव.
हा. करूया पार्टी घरी आपल्या, तिकडं झोपायचं निवांत.
तर बाबा मग जेवण खाऊन मी मा- माझ्या तिकडे जाणार आहे मी.
नको नको तसं नको, तसं काय करायचं?
मग अहो, मग घरातलं कोण बघायचं?
माझ्यापाशी आजचा दिवस थांबा की माझ्यापाशी.
आमच्या घरी चोर आला म्हणजे परत आम्ही काय करायचं?
हा, तुमच्या घरी चोर आहे, तुमच्याकडे आहे काय?
बरोबर. काय आहे का?
हा,
अहो काय ब- बायका पोर आहे ती घरात, मुलं नाही घरात.
काम करा की, काम करा की.
हा
यांना-
कशाला काय होतंय?
हा?
तुम्हीच या आमच्यात झोपाय.
तुम्ही
आम्ही येऊ खायला.
मग काय बियालाय तुम्ही काय?
हे माप काढायला लागलं
लय भेटतोय हो.
<laughs>
माझं.
आपा राव, काय चाललंय गावात आणि तुम्ही काय बोलायला लागला?
बघा की.
अण्णा कसं, अण्णा बरोबर बोलतो हो.
हा. अण्णानं भ्या
जाऊ
मी भेटतोय,
खाल्लं या,
जावा मग झोपायला,
हा,
मी भेटतोय.
झोपाय जावा मग.
खायला लागला लागा सांगा, मी भेटतोय.
भ्या खाल्लं या अण्णानं.
अहो जेवण खाऊन जातो की मग अण्णा येत काय आम्हाला. हा,
जेवण तिथं झोप आहे घेऊ.
ते बियालाय त्याला झोपायचं, तिथे तुम्हाला झोपवायचा.
हा,
मला वाटत नाही हो अण्णा भेला असेल म्हणून, वाटत नाही चेहऱ्यावरनं तर.
हे मी भेटतोय,
लय भेलय अण्णा,
हा, अहो ना काय म्हणताय राव भेले.
हे मी भेटतोय.
बरं असं करा, हो का हो का, लय तुमचा जीव आहे की नाही त्यांच्यावर, त्यासनी जेवाय घाला आणि झोपा इकडे इकडे.
हम्म.
हम्म.
नाही झोपाय मायापाशी आजचा दिवस.
आणि लय तुम्हाला बरं का हेड
बर
हा.
बघा, हो का,
तुम्ही बोलताय तर झोपतो आजच्या दिवस, मग आता काय करतो मग बाकीचे घरी फोन करून सांग.
त्यांच्या घरावर
लय तुम्हाला भ्या वाटत असलं नाही तुम्ही जे आमच्या झोपा.
आणि त्यांच्या घरावर जर दगड पडला तर त्यांनी काय करायचं?
कोणाच्या कशाला पडते?
त्यांच्यात आता गडी माणूस पाहिजे का नाही?
तो चोर आहे का?
मग का तुम्ही बियाला यावं?
हे मी भेटतोय.
अहो हे
मग काय झालं?
खायला लागला सांगा,
अहो आप्पा किती घाम फुटलाय बघा, किती भेले अण्णा, लय भेले, घाम किती
बरं देते तर खाऊ दे की पार्टी.
हा
फुटलाय बघा.
काय लागा मी भेटतोय.
मग काय आहे
चेहऱ्यावरनं वाटतंय हो.
हे ये.
हे बरं जावा, आजचा दिवस जावा, जेवा,
हा?
संध्याकाळी या,
झोपा.
बर बर येतो येतो.
देशी कोंबडी नेतो.
आम्ही दोघं पण येतो जेवण माघारी,
देशी कोंबडी
होय,
बरं का?
मग तर एक नंबरच झालं राव.
आम ए आम
ते पण आणतो वाटलं अजून.
हा मग मग चालतं.
आम्ही दोघं पण येतो, जेवतो, आम्ही माघारी जातो, तुम्ही झो- झोपा तिथे. चालतंय का?
बर बर चालतं,
आम्ही येऊ का?
किती वाजता येणार?
या की तुम्ही किती वाजता तो तुम्ही सांगाल तेव्हा येतो आम्ही, नक्की येणार.
आठ वाजता या की. बरं बरं.
आम्ही आम्ही दोघं येऊ.
नऊ नऊ तुमचं काय
हे
मग आम्हाला नाही
फुकट खावा जाऊ नाही तुम्ही, काय तुमचं काम आहे?
बेलाय त्यो
नाही मी भेटतोय.
लय महिन्याला ब्या खाल्ले.
काय लागलं सांगा.
अहो तुम्ही आमच्या ह्याच्यात पार्टीत घुसू नका, कसे तर अण्णा पार्टी द्यायला लागलाय. आपा
पार्टी द्यायला लागला बरं, रात्री तो झोपून तुम्हाला काय करतोय कोण आता?
देशी कोंबड्या आणतो दोन, दोन देशी कोंबड्या आणतो.
आम्ही बघतो की. हा?
आप्पा?
आवा
कधी नाही देव पावला, खाऊ द्या आम्हाला,
खाऊ दे. हा
खावा की, खावा की.
तुम्ही कशाला वाट निघालताय?
बरं रात्री झोपायचं काय कार्यक्रम काय काढलाय?
खाते का खाते.
झोपायचा कार्यक्रम बघू की आता अण्णा सांगेल.
हा असू दे, बोलत बसायचं रे. बारा वाजता, बारा वाजता बोलायचं, तिथंच झोपायचं आपण काय.
हा बोलत बसणार. हा पोलीस गाडी बी येत्या त्यांच्या लोकेशन मांडणार आम्ही.
हे बियालाय मग हे चोराला, चोराला बियालाय म्हणून तरी कोंबडी द्यायला लागलाय तुम्हाला.
नाही मी भेटतोय लागा. काय लागा, जावा तुम्ही, मी संध्याकाळी फोन करतो तुम्हाला. बरोबर साडेसात आठ वाजता या.
बर बर चला.
येतो मग आम्ही,
बर बर ठीक आहे अण्णा, चालतंय ओके.
जावा.
चला येऊ का?
फोन करा.
फोन कर.
जावा, कामरा बिमरायला घेऊन जावा.
होय होय.
अहो
अहो त्यांच्यात काय
नाही आहे आपल्याकडे सगळं,
कामरा आहे की अण्णा जात, कशाला एवढं टेन्शन
कामरा आहे
सगळं आहे आपल्याकडे.
घेता?
एवढं काय अण्णा गरीब आहे, कामरा बी नाही तुमच्यात.
काय तो बेला येडा आहे मी.
खरं सांगा, बेला का नाही चोराला बेलाय तो.
काय लागा नो, माझी माप काढायला आला इथं बसून.
मग आपण आहे काढत, मग त्या दोघांना जेवण आणि वरून झोपा.
चोरांना आम्ही असं कापीन उभ्यानं
होय
आता
चोरण येईन.
होय होय
मग ह्यांना झोपवा, गडे माणसाला कशाला ठेवले
हम्म. अरे दोस्त आहेत माझं ती,
दोस्त आहे
झोपायला गडे माणूस?
इथं माप काढायला काय लागा
हा येड होतंय काय दिसना आता.
तुमच्या नादाला लागाव.
दोस्त आहे म्हणून झोपायला घरी नाही लागलाय बरं जा
नाही नाही तुम्ही लागा चांगलं आहे, चांगली जुळणी काढली तुम्ही.
बर शिजल्यावर बोलावं मग झालं.
बर बर,
बरं गेलाय जाम बरं का, बेल्यामुळे लागलाय पार्टी द्यायला.
हा? जाम द्या.
जाऊ दे. एक दोन कोंबडी गेली तर पण गडी तर होत्या सोबतीला. येऊन मारायची पाळी यायची लागा रातभर. यांना याड लावून आज रातभर बसवतो माझ्यापाशी, त्याशिवाय काय करणार.
आज बोलवूनच घेतो त्यांना सात वाजता.
बरं अण्णा जेवण देऊन घर राखाय बोलवायला लागलाय.
अहो तात्या कधी नाही द्यायला लागलं खाऊया. अण्णा झोपला नाही, आपल्या आपल्या घरात काय जाऊया,
बर बर मग चालतंय की, मग चालतंय. हो चालतंय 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 मग चालतंय.
तसं करायचं.
लगा ना निवांत उभं राहिलाय.
काय बोल की. राहिलो बाई येऊन आता काय करायचं?
जरा एक काम आहे,
काय
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, पण कोणाला सांगाय नसला तर.
काय नाही सांगत नाही.
रात्री जी तुमच्या घरावर दगड पडला का नाही, मला ते आपोआप शंका येते बघा.
हा माझा पण त्याच्यावर डाऊट आहे रे.
डाऊट नुसता घेऊ नका आणि माझं नाव सांगू नका त्याला.
मग नाही सांगत नाही. मग एक काम कर की तू संध्याकाळी तात्याला आणि त्याला जेवायला बोलवलंय, तू पण ये जेवायला.
हा बघा काय. हा हा
त्याचं पाडलंय बाथरूम, त्याला आहे बाहेर जावायचं सवय, त्याला काय करायचं माझी मी बघतो, तू ये नुसता तू.
हा हा नाही बाबा, त्याला काय म्हणजे लय मारल मला ते.
अरे तू ये, तुला काय करायचं मी आहे की,
तू काय झालं मला?
मी आहे, मी पकड्या.
हा चालतंय.
काय हाय, चल ये तू.
मी बाथरूमला जाऊन येतो, लगेच आलो एक पाच मिनिटात.
लवकर या भ्यावात.
काय अगं वाघाची बायको आहे, भीते कशाला? तुझ्या आईला बाथरूम एक पाडले बरोबर संध्याकाळचं लागतं. अडचणीत एक भ्या वाटतंय ना, ते अडचणीत बिना कामाचं बाथरूम पाडून बसलो ना, आरशीची बांधाय नादाला लागतो बसतो इथं जे आईला तर आधीच भ्या वाटतंय चोरास.
आलाय बघ, आलाय आलाय, त्याला धमसया चांगला बरं का.
बुदगुल्या करूया.
अरे वाचवा वाचवा, अरे चोर आहे का काय? अरे वाचवा. मेलो, मेलो, मेलो. मेलो बाबा. ला, ला, ला. मेलो. तुझ्या आईला कोण चोर होतं का काय होतं कोण होतं? लावतो इज्जतीचा पंचनामा झाला ह्याच्या आईला. अं, अण्णाला फोन लावतो. हॅलो हॅलो, कुठं आहे तुम्ही? ताबडतोब इकडे या पांदीला, पांदीला या इकडे. मी संडाला गेलो तिथं. या लवकर, मी गावाला काय सांगता येत नाही, लवकरात लवकर या इथं. अर्ध एक दोघं चौघं घेऊन या. हा घरात काय माहिती सांगू नका, फोन बिन करू नका. इकडं या, इथं रानात बांधाला आहे मी पडलोय. या, या. आईला आबरूचा पंचनामा झाला ह्यांना आता कळलं तर मार खाल्लाय मग सगळ्या गावात आबरू घालवते. नाव तरी पण मोबाईल सुद्धा नेला नाही राहणार.
घरामध्ये बसायचं कुठे तरी सोडलं नाही इकडं. हो हो येता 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 येता.
जरा ट्रिक्ट लागाय, ट्रिक्ट दुखत असलं तरी सुद्धा लावायचं नाही.
अहो आपण काय झालं?
हा आलो की.
या पुढं पाच चोर होत, चोर पाच होत.
काय काय जात आहे?
तुडवू तुडवून मारलं, एकदा असा धरला, बोंबलत होता, सोडला नाही तर दुसऱ्याचा पाय धरला.
हा हा आयला तुमचा राग लय वाईट आहे बरं का.
पाच चोर होत,
मारला असेल बरं का.
तुम्हाला वाटलं नाही का?
पडूस तर एका एकाला मारलं.
हा
डोळ्याला काय लागलं इथं?
काय तर लागला असेल डोळ्याला काय तर, लय सुट्टी दिली नाही त्यांना.
हा इकडं बी लागले की डोळ्याला.
लागलेलं नाही मला, काय लागलं नाही, मी आज त्यांना मारलं, पडूस तर मारलं एका एकाला.
काय सांगता, काय झालंय इथं?
जरा जरा हात उठून मला
तुम्हाला मारलंय वाटतं ना?
हा वाघाच्या नादाला लागतील मी, फिरवून एका एकाला आपटलाय, नादाला लागत नाही माझ्या.
हा हो तुम्ही वाघच आहे राव. हा
डेअरिंग.
आजचा दिवस तुम्ही एक काम करा, माझ्या घरी चला, जेवण जेवण करतो राहा.
काय कशाला? नाही बाबा, आम्ही काही येत नसतो या.
का हो?
ए, आम्ही अण्णाच्या जाणार आहे आज.
कशाला,
जेवण दिले की आम्हाला त्याने आज.
कशा कशाबद्दल?
शे असंच म्हणलं ते जेवाय या आमच्या घरला म्हणून देते आम्हाला, कोण बी जेवाय देत.
एवढा दिलदार माणूस आहे,
मग
सुट्टी नाही दिली, फिरवून एका एकाला आपटलं.
काय खरं आहे
मला ख- मला माहित आहे तुम्ही खरंच बोलताय.
हा कसं
होय होय
मारला असेल.
आहे, उद्या गावात सांगा पाच चोर मारला आपण म्हणा पडूस तर.
होय. काय? हा मी सांगतो, तुम्ही घेऊन ना, मी सांगतो सगळं सांगतो व्यवस्थित.
हा हम्म कसं आहे डेअरिंग?
हो, डेअरिंग आहे एक नंबर. आपण डेअरिंग आपण
नाद नादच करायला.
हात हात ओढ
शर्ट लई फाटला.
मग त्यापेक्षा असं करा की,
मला नाही लागलं, पण जरा वाईट चमकलाय आता.
मग त्यापेक्षा असं करा की ते कापड बदला आणि तुम्हीच या की अण्णाच्या जेवाय.
हा नाही आता मला जेवण नको, मी उद्या येतो. उद्या गावात गावात सांगा, खलासच एक एक करणार होतो, पण नको म्हणलं,
अहो, चला की गा- गावात सांगतो आमचं आम्ही.
बरं जा,
पडूस तर मारला
आपलं
हे जाऊ आपा तुम्ही
हा
डेअरिंगच आहे
जाऊ.
मग आम्ही जाऊ का कसं?
घरा घरापर्यंत सोडून
मारले
नाही नाही
नाही बाबा, मला भ्या
बॅटरीला
नाही नाही आपल्या पण जाऊ.
वाटतंय तुमचं.
लांब दारात एक महागारी लागा ना
तुम्ही भ्यायला दिलाय काय?
लगा वाघ बी तुम्ही नुसतं मला उमऱ्यापर्यंत सोड, पायाला जरा माहीत चमकलाय, सड लागलाय, काय बाकी काय झालं नाही.
मला तसं वाटतंय वाघ भेट नसते. हा नाही ना, घरात सोडून येऊ म्हणताय?
चल घराच्या पशी लांब न सोड की
जाते का तर का भ्या काढले या?
नाही नाही का तू लगा आता हात हा
अहो तसं नाही हो, तसं नाही. तुमचा राग मला वाईट माहित आहे, लय वाईट राग आहे तुमचा, मला माहित आहे सगळं.
पाणी पाणी एक एक म्हणत होता, मी पाणी पाजलं मी त्याला.
काय सांगताय?
आपण
अहो डेअरिंगच आहे तुमचं राव.
लय खरा म्हणते याला.
हा जातो आता मी, जातो.
जातो आम्ही.
जाताय का?
हा जातो, जातो जातो.
का घालवू घरात घालवून येऊ नग ना?
नो माणसं भेटली
ए चला ना, आपल्या आपण जागा कुठं नादाला लागत बसतात, चला चाट ना, आधी झालाय उशीर.
मिटरीची तर कशाला झक मारायला, लाईट लाईट लावायला का मरते बायको.
तुम्हाला सांगतोय बरं का एकदाच मी, त्या चावऱ्या कुत्र्या नादाला आपण लागलोय,
काय?
आपण तर काय
हा
जर कोण फुटलं बिटलं
लागत ना बाबा.
आपण नाही फुटत नाही आपण, आपण तुमच्याशिवाय कुठं नाही.
तर माझ्यासारखं वाईट कोण नाही. तो मला मारेल, मी तुम्हाला मारणार, मग सुट्टी देणार नाही. मग कोण सुद्धा फुटाय नाही तुम्हाला सांगतोय आधी.
मला लय भ्या वाटतंय मी आपण नाही नाही आपण तर नाही फुटत.
हा चला मग.
चला चला लवकर जाऊया, चला चला.
परत सांगितलं नाही म्हणचाल मग.
नाही नाही, बर का, पण केलं ते तुम्ही चांगलंच केलं.
हा, तसंच करा.
हा.
कोणच नाही, आता खडा टाकतो, सगळी पळतील.
थांब थांब इकडे इकडे इकडे. तो आता दगड टाकला ना खरा?
नाही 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 नाही, मी नव्हतो टाकला.
हम्म काल पण तो टाकला होता ना? हा, काल कोण टाकला होता? थांब, आता आता टाकला ना तो दगड.
होय होय.
थांब तुला सांग, तुला सकाळी मी तो बाजारात ओळखलाय मी तो कोणा. अण्णा, हा तुम्ही दोन दिवस झालं बेलाय, तुमच्या घरावर दगड पडलेला ते कोण टाकलाय माहित आहे का? हा ती पोरग एक टाकत होतं काल, मग आमच्या भावाच्या घरावर दगड टाकलं होतं, मी धरले पोराला, धरून दाब दिल्यावर म्हणला पळायला इसका देऊन पळाले. मग आता मी त्याला घेऊन येतो तुमच्याकडं, त्याला आपण गोड बोल हा गोड बोललो रे, बारकं पोरग आहे. त्याला मी म्हणलं की काल पण तो दगड, काल पण तो त्या अण्णा घरावर दगड टाकलाय का म्हणलं, तर होय होय म्हणले, पळाले. पण ती चिरूया रातभर लागा गाड्या घेऊन फिरताय लागा तुम्हाला. असू दे आता, ठेवू ठेवू का? घेऊन येतो पोराला त्या. त्याच्या आईला पण मला हांटलं कुणी राहणार किंवा का होला पाहिजे. ही पोरग काय मारणार नाही मला, ती चोराय भ्यान माझ्या कोणी जर गेम केली आणि माझा कांबात काढले आईला धरून गावला पाहिजे. लय दुखतंय अंग पण आता काय करायचं. ए इकडे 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 चल, तुला काय मारत नाही काय नाही, तू फक्त माझ्या संग चल. तिथं अण्णापाशी विचारते तिथं काय तुला आम्हाला तुला काय हात लावत नाही, बस मागं नको पळून जाशील तू, पुढे बस. खरं खरं सांग, नाही तिथं गेलं माझं नाव सांगू नको, आपण आपण टाकायला लावला होता म्हणून. हा काय सांगणार? आपण टाकायला लावला होता,
नाही नाही,
मागं कशाला बसायला, मागं पळून जायला
बसतो घेऊ आता.
नाही, टेन्शन घेऊ नको, चल.
बसतो घेऊ. हा पप्पा तेवढं सांगा ना, मारतो देऊ मला नाही करते.
सांगत नाही कोणाला, मारू देत नाही मी, मी आहे.
हा पप्पा लय मारते ग,
तू तिथे गेल्यावर खरं खरं सगळं सांग.
मारचला फिरचला बघा तुम्ही मला.
तुला बिस्किट देतो, बिस्किट
तुझ्याला बिस्किट देतोय का मारतोय काय माझा हो.
तुला बिस्किट देतो खायला. अरे नाही मारत आम्ही, मारणार माणसं आहे का, मोठी माणसं आम्ही मारत नाही, असं करू नको ना.
नाही बाई, मजा आली. एक बघ टाकला आणि दुसरी टाकला हो.
अरे तुला मजा आली पण माझं काय हाल झालं तुला काय सांगून फायदा नाही.
होय.
आलोय घर, खरं खरं सांगायचं.
हा.
लगा अण्णा, अण्णानं काय काढले आणि हॅलो, मी आले की वस्ती का हो? हा, ते पोरग गावले का? बा, आलो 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 लगेच.
हा नका हो, लय गडबडीने बोलवलं.
बस बस. काय झालं माहिती आहे का?
हा.
आपा म्हणला पोरग गावलंय दगड टाकताना.
काय सांगताय?
हम्म त्याला आपण रात्री कुचाललाय चांगला.
चांगला आणलाय त्याला.
आता कोणाला काय बोल नका, त्याला येऊ द्या, कोण पोरगा आहे बघूया.
हा. हा.
आणि इथल्या इथं आपण आपल्या आपणच गपचीप बसूया.
चालतं की आपण काय त्यातलं काय रातचं काय काढायचं नाही.
हम्म रातचं काय विषय कोणापाशीच काढायचा नाही.
नाही बाबा, आम्ही कशाला काढ.
हा गपचीप त्याला येऊ दे नुसता, ते पोरग कोण आहे बघूया.
हा.
हा मला संशय हाणणं चुकीचं आहे लागा, हे बेकार आहे ते.
चालतंय. चुकी चुकीचं आहे राव. होय. कवा येतो म्हणला, आला का नाही?
येईल की आता. अरे पण तोच बोलला होता, तोच कळला होतोय आणि तोच दोन्हीकडे बोलतोय जे.
तेवढं चालायचं आहे, पण माझं कुठे नाव घेऊ नका.
तुझं पण नाव घेत नाही, माझं पण घेऊ नका, उगाच कशाला.
हा. आणि त्यातल्या त्यात आपल्याला तर कळू देऊ नका, नाही आपा कुतलेलंच मला.
नाही नाही काय सुद्धा कळू देत नाही.
हा.
थांब येते आता ते पाच मिनिटं येते.
येतो म्हणले काय?
होय होय यायला लागले.
चालते.
लय हाणतलंय रे, तुझ्यामुळं मला मार खायला लागला.
भ्या वाटायला लागले राव, काय ते आपाला तुम्ही नाही तसलं मारलं रात्री राव. हा.
कोणाला कोणाला बोलू नको, गपचूप बस नुसतं.
खरं खरं सांग नाही माझं मी नाव घेशील.
नाही नाही, मी कशाला बोलतोय,
हम्म
पण असं करणं चुकीचं आहे.
हे आले तिथं बस.
अरे आपा लागाय का लागलाय?
बोला की. लंगाय लागलोय. मला नाही आणलं त्याने,
नाही
नाही.
मला नुसत्या वायच्या गुदगुल्या केल्या, मी लय आणलंय त्यांना.
हा.
गावलं पाहिजे ग पाचच्या पाची बेद मारले तर मला व्हायचं नुसतं त्याने असं असं काय तर हे केलं, त्या ह्याच्यात मला काय कळलं नाही.
पाच चोर होतं म्हणला की रात. हा. तुम्हाला नाही का मार?
अंगाला हात लावून घेतलं नाही, हे मला नाही मारलं, हे मला नाही काय मारलं.
तसं तुम्ही मार खाणार नाही मला माहित आहे. पण ते कुठली ही पोरग होय?
ही पोरग काल दगड टाकायला लागलो होतो घरावर, वरच्यावर हात धरला म्या आणि परवा दिवशी ह्यांच्या घरावर दगड ह्यानंच टाकला होता.
हा. हा.
मला असा संशय, मी बोललो होता पण हसत पळत गेला.
होय रे,
होय रे.
मारणार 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 का?
असं करतोय ते.
मारायच नाही त्याला, मारते ती कशाला?
तुम्हाला अजून माहिती नाही तोपर्यंत संशयाचं भूत लय बेकार असतं, संशयानं मारायचं नसतंय.
मारत नाही आम्ही, आम्ही मारत नाही, त्याला विचारतोय.
बारकं पोरग आहे, बारकं पोरग आहे,
होय रे, असं करत जाऊ नको परत.
परत असलं करायचं नाही. तो टाकला होता ना दगड, इथनं पुढे परत टाकतील का?
काय टाकला दगड
रातभर लगा गाड्या फिरते सगळ्या वाटणी काट्या आणि घेऊन घेऊन लागा.
ती ना त्यांना का टाकला ती तरी विचारा त्याला.
कशा बाय टाकला, कशा बाय टाकला?
माझ्या माझ्या टाकला.
तुझी झाली मजा, पण तुला काय सांगून फायदा आहे, कोणा कोणाचं काय काय झालंय.
त्यात मजा येवी लागा. अख्खं गाव रातभर हिंडतंय त्यात मजा आहे. हा.
तुझ्या मजाने एखादा मार खायचा गॅस गरीब.
हा खाल्ला पण असेल एखाद्यानं,
होय
लगा ते पोलिसांनी झोपू देत नाही मर्दानो, हे असले तुमच्या तिथले इथं तुम्ही कळ लावताय का?
स्वार नाही काय नाही. परत असलं कराय नाही, सोडतो तुला. परत जर केलं तर पोलीस स्टेशनला देईल तुला. हा
जा उठ,
जा मग,
जा
परत परत असं करू नको.
परत जर टाकलं तर रडत जाऊ नको, गप जा.
जा शाळे वेळेला.
शाळा वेळा शिक जरा, असलं काय करू नको.
तुझ्या घरच्याला सांगू दे का?
नको नको.
खायला अवघडच झालं की.
अवघड आहे राव हे असं.
हा
तर मित्रांनो, त्यातनं आम्हाला एकच सांगायचं होतं की चोर आहे का नाही ही आम्ही सुद्धा बघितलेलं नाही, पण जनतेला त्रास होईल असं काही वागू नये लोकांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कायदा हातात घेऊ नका.
काय आमचं चुकलं असेल तर आम्हाला माफ करा.